मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणं एका मुख्याधिकाऱ्याला चांगलंच महागात पडलंय. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी निगण्णा कलण्णा पाटील यांना मद्यधुंद अवस्थेत बेदारकपणे वाहन चालवणं चांगलंच महागात पडलंय. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवल्याने NK Patil यांचं निलंबन करण्यात आलंय. maharashtra राज्याचे उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर यांनी हे आदेश काढले. 1 जून रोजी NK Patil यांनी धोकादायक पद्धतीनं चारचाकी वाहन चालवत तळेगाव येथे 2 वाहनांना धडक दिली होती. तपासात त्यांनी मद्यसेवन केल्याचं आढळून आलं होतं. तसे रिपोर्ट न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेतून प्राप्त झाले होते. त्यामुळे मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवल्याप्रकरणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी निगण्णा कलण्णा पाटील यांचं निलंबन करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Maval, Pune.